नमस्कार, मी मंदार जोशी. तारांगणमध्ये आपलं खूप खूप स्वागत. रसिको, येत्या 10 जानेवारीला संगीत चित्रपट रिलीज होतोय आणि त्यातली भामिनी आत्ता माझ्याबरोबर आहे, प्रसिद्ध अभिनेत्री वैदेही परशुरामी. वैदेही, तुझं तारांगणमध्ये खूप खूप स्वागत आणि तू इतकी सुंदर दिसली आहेस, आत्ताही दिसतीयस आणि जे काही ट्रेलर टीझर आला आहे सर्वांना हा अत्यंत आवडलेला आहे आणि लोक वाट बघतायत ह्या चित्रपटाची. आणि खूप महत्त्वाची ही फिल्म आहे एकंदरीतच, कारण मानापमान हा आपल्या प्रेक्षकांचा मानबिंदू आहे आणि त्याच्यावर तुम्ही अख्ख्या टीमने ही फिल्म बनवली आणि तू खूप महत्त्वाच्या भूमिकेत आहेस. तर पहिल्यांदा तुझ्याकडे या सुबोधकडून ही ज्यावेळी फिल्म आली, काय तुझ्या मनात भावना होत्या, तिथं बसून आपण बोलूया.
खरं तर सगळ्यात आधी जेव्हा पहिल्यांदा अनाऊन्स झाली होती फिल्म तेव्हा अर्थातच काहीच माहिती नव्हतं कोण कुठलं पात्र साकारणार आहे वगैरे. तेव्हापासून मला खरं तर उत्सुकता होती की भामिनी कोण साकारणार आहे, कारण अर्थात मी नाटक नाही पाहिलंय, परंतु माझ्या आजीकडनं, आईवडिलांकडनं नाटकाविषयी, नाटकातल्या पात्रांविषयी बरंच ऐकलेलं होतं.
ओके, बर बर
त्यामुळे भामिनी कोण साकारणार ही उत्सुकता तेव्हापासून होती. आणि त्यानंतर जेव्हा मला फोन आला, मला आठवतंय निखिल साने यांचा मला फोन आला होता की असं असं आहे, आपल्याला करायचं आहे.
बर बर
तेव्हा मला असं झालं होतं की आपल्याला जे वाटलं होतं थोडंसं नाही म्हटलं तरी प्रत्येक अभिनेत्रीचं स्वप्न असतं आपल्याला अशा एखाद्या नायिकेची भूमिका करायला मिळावी.
हां, हो,
त्यामुळे कुठेतरी माझ्याही मनात ते हलकंसं होतं, अर्थात जे मी बोलून दाखवलं नव्हतं. सो जेव्हा मला कळलं की ते आपल्याला करायला मिळणार आहे तेव्हा प्रचंड आनंद झाला, कारण ह्या अशा कलाकृती आपल्याकडे तशा कमी होतात.
बर बर
म्हणजे एकतर परिकथा किंवा सांगीतिका आता तेवढ्या नाही होत. कट्यार काळजात घुसली नंतर आता 10 वर्षांनी असा सिनेमा येतोय.
बर
संगीतमय चित्रपट झाले नाहीत असं नाही, परंतु अशा पद्धतीचा सिनेमा जो ह्या स्केलवर, म्हणजे जिओ स्टुडिओज चं बॅकिंग आहे, जिओ स्टुडिओजची निर्मिती आहे म्हटल्यावरती त्याचा स्केलही तुमच्या लक्षात येतं.
बर
अशी एखादी कलाकृती आपल्या वाट्याला येते. बरं, त्यात सुबोध भावेबरोबर मी आणि डॉक्टर काशीनाथ घाणेकरमध्ये काम केलेलंच होतं, त्यामुळे कलाकार, सहकलाकार म्हणून मला माहितीच होतं त्याच्याबरोबर काम करणं म्हणजे पर्वणीच असते. पण त्याच्या दिग्दर्शनाखाली पुन्हा हे काम करण्याची संधी मिळणार आहे.
बर
कट्यारनंतर 10 वर्ष त्यांनी काहीच केलं नव्हतं दिग्दर्शक म्हणून. सो 10 वर्षांनी तो काहीतरी घेऊन येणार आहे म्हणजे हे नक्कीच खास असणार ह्याचीही खात्री होती.
बर ओके
त्यामुळे फक्त आणि फक्त आनंद झाला होता की पुन्हा एकदा आणि डॉक्टर काशीनाथ घाणेकरची जी माझी संपूर्ण टीम आहे त्या सगळ्यांबरोबर एक काम करायला मिळणार आहे.
ओके
आणि दुसरं, संगीत मानापमानसारखं जे आपलं अभिजात संगीत नाटक आहे त्याच्यावरून प्रेरित होऊन हा सिनेमा केला जाणार आहे, म्हणजे 100% प्रेक्षकांसाठी सुद्धा पर्वणी असेल.
ओके बर
त्यामुळे ह्या सगळ्या विचारांमुळे फक्त आणि फक्त आनंद झाला होता.
ओके. आणि ही भामिनी आपल्या रंगभूमीवरची खूप महत्त्वाची व्यक्तिरेखा आहे. तर मला ह्या रिलेटेड तुला प्रश्न असा आहे की भामिनीबद्दल तुला आधी किती माहिती होतं, नंतर तुझा अभ्यास काय काय झाला सिनेमा करण्यापूर्वी, आणि आता तू फिल्म केलेली आहेस, रिलीजला आहे, आता तुझं या भामिनीबद्दलचं मत काय, अशा तिन्ही अँगलनी भामिनीबद्दल बोल.
मी म्हटलं तसं मी नाटक पाहिलेलं नव्हतं, त्यामुळे मला त्या पात्रांविषयी फार माहिती नव्हती. आपण बालगंधर्व सिनेमामध्ये बालगंधर्वांनी साकारलेल्या भामिनीचे काही प्रसंग पाहिले, पण त्या व्यतिरिक्त खरं तर माझ्याकडे माहिती अशी काहीच नव्हती.
बर. हं. बर. नव्हती. हां.
त्यामुळे मला असं वाटतं की मी ज्या पद्धतीने अप्रोच करते एखाद्या पात्राला, कुठलंही काल्पनिक पात्र ह्याची म्हणजे तुमची भेट त्या पात्राशी नव्यानेच होत असते.
हं, हं. हं. बरोबर.
त्यामुळे त्या पात्राला भेटताना ते पात्र नेमकं कसं आहे हे दिग्दर्शक सोडल्यास इतर कुणालाही तितकंसं माहिती नसतं.
हं, हं.
त्यामुळे पूर्णपणे दिग्दर्शकाला स्वाधीन होऊन त्याला ज्या पद्धतीने भामिनी दिसणं अपेक्षित आहे, भामिनीने वागणं अपेक्षित आहे, ते समजून घेऊन मी माझ्याकडनं प्रामाणिकपणे काम करण्याचा प्रयत्न केला.
बर. हं. हं. बर. हं.
जेव्हा तुम्ही खऱ्या आयुष्यातल्या लोकांच्या भूमिका साकारता तेव्हा तुमच्याकडे काहीतरी रेफरन्स पॉईंट्स असतात.
हं. हं.
पण भामिनी नाटकातलीच भामिनी ह्याच्यात साकारायची आहे का, तर नाही.
हं. बर.
त्या भामिनीला बऱ्याच वेगवेगळ्या अजून छटा आहेत.
बरोबर.
मी म्हटलं तसं नाटकावर आधारित सिनेमा नाही आहे, नाटकावरनं प्रेरित सिनेमा आहे.
हं, हं. बरोबर आहे. हं.
त्यामुळे ते सगळं समजून घेणं माझ्यासाठी प्राथमिकता गरजेचं होतं.
हं, हं.
आणि अर्थातच सुबोधदादा अप्रतिम दिग्दर्शक आहे, आपण त्याची कलाकृती आधीची पाहिलेली सुद्धा आहे.
हं. हं. हं.
त्यामुळे त्यांनी ज्या पद्धतीने मला भामिनी जवळ नेलंय त्याच्यामुळे मला असं वाटतं की मला ती भामिनी कळायला सुरुवात झाली.
हं. ओके.
त्यानंतर पहिल्यांदा जेव्हा मी ह्या वेशात स्वतःला पाहिलं, मला असं वाटतं की कुठलंही पात्र जेव्हा अशा पद्धतीचं असतं, कॉस्ट्युम ड्रामा असतो, तेव्हा तुम्ही तयार झाल्यानंतर तुम्ही बऱ्याचशा अंशाने त्या पात्राच्या जवळ जाता, तुम्हाला तसं वाटायला लागतात.
हां, मी तेच विचारणार होतो. हं, हं. हं, हं. हं, हं.
त्यामुळे ते सुबोधदादांनी केलेलं मार्गदर्शन, ह्या सगळ्याचा विचार करून त्याचा अभ्यास करूनच अर्थात भूमिका साकारण्याचा प्रयत्न केला.
बरं. पहिल्यांदा बघितलंस त्यावेळी तू थांबलीस ते थोडं डिटेल सांग, काय वाटलं पहिल्यांदा आरशात बघताना त्या कॉस्ट्युम सकट?
<laughs> मला वैदेही नाही दिसली, मला भामिनीच दिसली.
वा.
आणि हे मला असं खरंच वाटतं की आमच्या मेकअप डिझायनर्स, कॉस्ट्युम डिझायनर्स, ज्यांचं ज्यांचं विजन ह्या सगळ्याला लागले त्यांचं श्रेय आहे.
हे महत्वाचं. हं. हं, हं, हं.
कारण आज मी एखाद्या वेशात शिरल्यानंतर मला त्या पात्रासारखं वाटणं किंवा मला मी त्यात न दिसणं ही खूप मोठी गोष्ट आहे.
हं. हं. बरं.
कलाकारासाठी आम्हाला अर्थातच ते गरजेचं असतं. म्हणजे त्या पात्रातनं वैदेही न दिसता लोकांना भामिनी दिसली पाहिजे, भामिनी लक्षात राहिली पाहिजे.
हं. हं, हं. हं.
त्यामुळे प्राथमिक त्यातला जो अपिअरन्सचा भाग आहे तो महत्त्वाचा आहे.
हं.
अर्थात त्याच्यानंतर काम आणि ते सगळं नंतरची गोष्ट आहे, जेव्हा काम सुरू होतं तेव्हाची गोष्ट आहे.
बरं. हं. ओके.
पण प्राथमिक ते जे काही अपिअरन्स आहे ते तसं दिसणं माझ्यासाठी खूप काय म्हणूया इम्पॉर्टंट ठरलं कामाच्या दृष्टीने.
हं. ओके. बरं. बरं ते आणि हे जवळपास 100 वर्षापूर्वीचं कथानक आहे. भाषेवरही काही मेहनत घेतली, संवाद, डायलॉग डिलिव्हरी ह्याच्यावरही काम केलं तुम्ही?
अर्थात या सगळ्याचा विचार केला गेला, परंतु असं कुठल्या एका ठराविक काळाला अड्रेस नाही करत आहोत आपण.
हं. ओके. बरं, बरं.
हा काल्पनिक काळ आहे, जुना आहे, पण हां म्हणजे काय आता आपण 1910च्या पुढचा काळ आहे किंवा 1800 मधला काळ आहे असं काहीच म्हणणं नाही आहे.
हं, हं, हं. पण काल्पनिक आहे. हं, हं. हं, हं, हं.
त्यामुळे भाषासुद्धा मला असं वाटतं लेखकांनी आणि अर्थातच आमच्या दिग्दर्शकांनी हा विचार करूनच करण्याचा प्रयत्न केला की त्या काळाच्या जवळपास जाणारी, परंतु आत्ताच्या काळात लोकांना अवजड वाटू नये, कळत नाही असं वाटू नये, अशी असावी.
बरं. हं.
त्यामुळे त्यांनी खरं तर अर्ध्याहून अधिक अभ्यास केलेलाच होता.
केलेला आहे. बरोबर.
त्यामुळे आमच्या वाट्याला ते फक्त काय म्हणे स्वतःमध्ये उतरवणं एवढंच काय ते काम होतं आणि ती भाषा जशी लेखकांनी लिहिली होती त्या पद्धतीने पोहोचवण्याचा फक्त प्रयत्न केला गेला.
ओके. बर बर. ओके. आणि शूटिंगचा अनुभव कसा होता तुमचा? कारण सुबोध जवळपास 10 वर्षांनी डिरेक्शन करतोय, बाकीची उत्तम कास्ट आहे. कशी होती ही प्रोसेस शूटिंग?
मी हे सातत्याने म्हणते की ह्या सिनेमाचं शूट हाच एक सोहळा होता, कारण इतक्या विविध गोष्टी ह्या सगळ्यात आहेत, इतक्या मोठ्या प्रमाणावरती आहे, इतकी लोकं होती, इतके कलाकार इन्व्हॉल्व्ड होते.
बर. ओके.
काय म्हणत, तामझाम हा शब्द खरं तर या सिनेमाला आणि त्याच्या शूटिंगला योग्य, अगदी योग्य आहे.
बर. योग्य नाही.
त्यामुळे त्या सगळ्यात ती प्रोसेस <clears throat> जरी खूप आव्हानात्मक असली, अनेक गोष्टींची काळजी घेणं गरजेचं होतं. आमच्याकडे वेळ कमी असायचा, आम्ही विंटर म्हणजे थंडीत शूट करत होतो, त्यामुळे डेलाईट कमी असायचं. सो आउटडोअर जे शूट असायचं त्याच्यासाठी थोडं वेळेचं बंधन असायचं. पण हे सगळं असताना सुद्धा कधीच कुठल्या गोष्टीचं प्रेशर जाणवलं नाही. तो एक सोहळा वाटला आणि याचं सगळ्यात जास्ती श्रेय आमच्या दिग्दर्शकाला जातं.
बर. ओके.
ज्या पद्धतीने त्यांनी त्याची टीम घट्ट धरून ठेवली आहे, त्याचं प्रत्येकाप्रतीचं प्रेम, प्रत्येकाप्रतीचा आदर आणि सगळ्यांना एक पेजवर आणून एका ऊर्जेने काम करणं हे मला असं वाटतं खूप कठीण आहे.
बरोबर.
पण ह्या सिनेमाशी निगडीत प्रत्येक व्यक्ती, मग ते आमचे DOP असतील किंवा आमचे साऊंड डिझायनर असतील किंवा कुणीही, सेटवरची प्रत्येक व्यक्ती फक्त ह्याच हेतूने काम करत होती की आपल्या हातनं एक चांगला सिनेमा घडला पाहिजे. त्यामुळे कुठेच कधीच कशाचं प्रेशर नाही जाणवलं, उलट आनंदच मिळाला या प्रोसेसमधनं.
बर. म्हणजे खूप एनरिचिंग प्रोसेस होती. आणि आत्तापर्यंत तू जे काही भूमिका केल्यास त्यातली वन ऑफ the best ही आत्ता म्हणशील आधी रिलीजच्या?
100%. <laughs> असं म्हणणं खरं तर कठीण आहे, कारण माझ्यासाठी प्रत्येक भूमिका खास आहे.
बर.
मला प्रत्येक भूमिका काही ना काहीतरी देऊन जाते आणि माझा प्रयत्न हाच राहिला आहे की प्रत्येक नव्या सिनेमाबरोबर अशीच भूमिका निवडावी जी मला वैयक्तिक आयुष्यात आणि कलाकार म्हणून काहीतरी देऊन जाईल.
बर. बर.
त्यामुळे I don't know one of the best का नाही, पण काहीतरी नवीन प्रेक्षकांपुढे घेऊन येत आहे मला ह्याचा आनंद आहे.
बर. आणि ह्या नाटकावर बेस करून हा पुढे सिनेमा घेतलाय. भविष्यात काही नाटकातही काम करायचा तुझा विचार आहे?
<laughs>
कारण हे सगळं तू युग अनुभवलंच या चित्रपटाच्या निमित्ताने.
खरं तर मला विविध माध्यम करायची आहेत एक्सप्लोअर, अजून तेवढीशी संधी मला मिळालेली नाही आहे.
बर.
जितकी चुजी मी सिनेमांच्या बाबतीत आहे तितकीच कुठल्याही इतर माध्यमाच्या कामाच्या बाबतीत असणार.
बर.
त्यामुळे अशी आशा करूया की लवकरच काहीतरी चांगली संहिता माझ्याकडे येईल आणि मला नाटकही करता येईल प्रेक्षकांसमोर.
अगदी खूप छान. मला वाटतं की वैदेही तुझ्या, जसं मी आधीच म्हटलं, खूप महत्त्वाची फिल्म आहे ही, आम्ही ही बघू आणि त्याच्यानंतर आपण बोलू, म्हणजे आम्हाला आणखी बोलता येईल आणि तुलाही काही तुझ्या भूमिकेचे कंगोरे उलगडून दाखवता येतील, कारण प्रेक्षकांनी तोपर्यंत हा चित्रपट पाहिलेला असेल.
नक्की. बरोबर.
तुला तारांगणतर्फे आणि वैयक्तिक माझ्यातर्फे खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
Thank you, thank you, thank you so much.